नमस्कार मित्रांनो, आपण आज ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात काय होणार आहे हे पाहणार आहोत. तर या भागात अर्जुनची उष्टी हळद प्रिया ऐवजी सायलीला लागते. विमल प्रियाच्या हळदीत मिरची पावडर घालते, ज्यामुळे प्रियाच्या तोंडाला आग होते. हा या भागातील मनोरंजनात्मक पॉइंट आहे, तो पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. दरम्यान घरातले सगळे हळदीसाठी चांगली तयारी करतात. सायली देखील पिवळ्या साडीत सुंदर दिसते. प्रियाने पिवळी साडी देखील घातली आहे, जी तिच्या सौंदर्यात भर घालते. अर्जुनला कळते की सायलीची उष्टी हळद त्याची होणार आहे आणि सायलीने त्याला सांगितले आहे की तिचे लग्न अर्जुनशी होणार आहे, त्यामुळे अर्जुन आनंदी आहे. सर्वजण कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. दरम्यान कुसुमच्या घरी सायली देखील हळदीची तयारी करते. विमल अर्जुनची उष्टी हळद चैतन्यकडे पाठवते आणि प्रियाच्या हळदीत मिरची पावडर टाकते, ज्यामुळे प्रिया ओरडते. प्रियाला माहीत नाही की हे विमलचे काम आहे, पण तिला सायलीवर संशय आहे. अर्जुनला उष्टी हळद लावल्यानंतर सायली आनंदी होते आणि समारंभाचा आनंद घेते. येणाऱ्या भागात सायली अर्जुनशी कसे लग्न करेल हे पाहणे रंजक ठरेल. या भागात प्रिया आणि सायली यांच्यातील स्पर्धा कशी वाढत आहे हे देखील प्रेक्षकांना दाखवण्यात आले आहे. सायलीच्या आनंदाचा प्रियाला हेवा वाटतो, तर सायलीला तिच्या विजयाबद्दल आत्मविश्वास आहे. प्रत्येकजण उत्साहाने उत्सवात सहभागी होत आहे आणि प्रत्येकजण या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहे. या कार्यक्रमाची सोशल मीडियावरही चर्चा होत आहे आणि लोक तो पाहण्यासाठी उत्सुक आहेत. या कथेवरील नवीन अपडेटसह कनेक्टेड राहण्यासाठी आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल वर सेट करा. दरम्यान प्रिया, सायली आणि अर्जुन यांच्यातील वाढत्या भावनिक घटकांनी प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले आहे. आता प्रियासोबत वाढलेली स्पर्धा सायलीचे मनोबल वाढवते. अर्जुन संबंधित तिची सर्व स्वप्ने पूर्ण करण्याचा तिचा दृढनिश्चय आहे. दरम्यान सायलीचे धाडस पाहून विमल आणि इतर नातेवाईकही प्रेरित होत आहेत. सायली आणि प्रियाच्या नात्यात आणखी कोणते बदल होतात आणि सायली तिची प्रेमकहाणी यशस्वीरित्या पुढे नेऊ शकेल का हे येत्या एपिसोड्समध्ये पाहायचे आहे. या तिघांमधील संघर्ष आणि प्रेम कसे नवीन दिशेने जाईल हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना आणखी उत्सुकता आहे.